काल वाल्मिक कराड यांना मकोका तर लागलाच आहे, त्याचबरोबर काल त्यांना 7 दिवसाची कोठडी पण सुनावण्यात आली आहे. त्यानंतर जे त्यांचे कार्यकर्ते आहेत हे आक्रमक झाले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या पत्नी यांनी विरोधकांवर म्हणजे जे सुरेश धस आहे, संदीप क्षीरसागर आहे, मनोज जरांगे पाटील आहे यांच्यावर देखील आरोप केला आहे. त्यांनी विशेष करून त्यांनी म्हटलं आहे की मी पण मराठा आहे, मराठा समाज म्हणून मला माझ्या नवऱ्याला सोडा, कारण माझ्या नवऱ्याचा बळी राजकारणामुळे जातोय आणि त्याला ज्या कोणाला पदं पाहिजे असेल त्यांनी इनडायरेक्टली मागा ना पदं, पण माझ्या नवऱ्याला कशाला बळीचा बकरा करताय. आणि मनोज जरांगे पाटील तुम्ही मराठ्यांसाठी धावून जाताना माझ्या नवऱ्यासाठी धावून या, आमची मदत करा, माझ्या नवऱ्याचं काहीही यामध्ये चूक नाही आहे, कुठलाही गुन्हा त्यांनी केलेला नाही आहे, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की धनंजय मुंडे रात्री अपरात्री वाल्मिक कराड यांना जाऊन भेटतात आणि भेटल्यानंतर त्यांना एकदा पण असं वाटलं नाही की धनंजय मुंडे यांनी एकदा जरी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेटावंसं वाटलं नाही का, त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसावंसं वाटलं नाही का, असा देखील सवाल मनोज जरांगे पाटील यांनी विचारला आहे. त्याचबरोबर ज्या वाल्मिक कराड यांच्या पत्नी आहे यांनी म्हटलं आहे की धनंजय मुंडे हे आलेच नाही, सगळे त्यांनी हे दावे फेटाळून लावले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की वाल्मिक कराड यांना कुणीही भेटलं नाही, आम्हाला कुणी भेटलं नाही, ते मुंबईलाच आहेत अजून, असं देखील धनंजय मुंडे यांच्याबद्दल वाल्मिक कराड यांच्या पत्नी यांनी वक्तव्य केलं आहे. त्याचबरोबर इकडं जे धनंजय मुंडे आहेत त्याचबरोबर सुरेश धस आहे, सुरेश धस यांनी देखील म्हटलं आहे की राष्ट्रवादीची बडी मुन्नी हिनं बाहेर यावं आणि माध्यमांशी प्रतिक्रिया द्यावं.